तर सुपारी शब्दावरून Sunil Tatkare आणि Dhananjay Munde यांच्यात मिश्किल टोलेबाजी पाहायला मिळाली. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे खासदार Sunil Tatkare आणि कृषिमंत्री Dhananjay Munde हे रायगडच्या दिवेआगर इथल्या सुपारी संशोधन केंद्राच्या भूमिपूजन कार्यक्रमात बोलत होते. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी गृहमंत्री असताना सुपारीचा म्हणजेच गँगवॉरचा बंदोबस्त केल्याचं Dhananjay Munde म्हणाले. तर राजकारणातील सुपारीचं महत्त्व सांगू शकतो असं Sunil Tatkare म्हणाले. आमच्याकडे मजबूत अडकित्ता आहे की कुणालाही सुपारी दिली तरी त्याचा बंदोबस्त करण्याची ताकद जनतेत आहे असं तटकरे म्हणताच एकच हशा पिकला.
एक काळ सुपारीचा होता ज्यामुळं खरी सुपारी बदनाम झाली होती. त्या सुपाऱ्या बंद करायचं काम सुद्धा स्वर्गीय मुंडे साहेबांनी गृहमंत्री असताना केलं.
सुपारीचं महत्त्व दुसऱ्या क्षेत्रात काय ते त्यांनी सांगितलं आणि धनंजयची सुपारीचं क्षेत्र राजकारणात काय आहे ते मी सांगू शकतो. आमच्यासाठी सुद्धा सुपारी घेणारे अनेक आहेत, पण आमच्याकडचे अडकत ते इतके चांगले आहेत की अशी कुणाला जरी कोणी सुपारी जरी दिली तरी त्याचा व्यवस्थित बंदोबस्त करण्याची ताकद ही इथल्या जनतेच्याकडे नक्कीच त्या ठिकाणी आहे.